राजकारण हा अनिश्चिततेचा खेळ आहे असं म्हणतात. त्याचा अनेकदा प्रत्ययही येतो. गेल्या वर्षभरातलं महाराष्ट्रातलं राजकारण पाहिलं तरी हे काय चाललंय हा प्रश्न पडतो. सुरुवातीला उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटली, त्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी फुटली. विशेष म्हणजे फुटीर पक्षाला पक्षाचे नाव व चिन्हही मिळालं. त्यामुळे राजकारणात पुढं काय होईल याचा अंदाज कुणीच बांधू शकत नाही, हे फिक्स झालं. अशीच एक शॉकिंग ब्रेकिंग न्यूज गेल्या दोन दिवसांपासून चर्चेत आली आहे. शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके हे पुन्हा अजित पवार गटात जाणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. नेमकी काय आहे बातमी? लंकेंच्या चर्चा काय सुरू झाल्यात? शरद पवार गटात पुन्हा फूट पडते का? लंकेंची खासदारकी शाबूत राहील का? लंके यांना पुन्हा पक्ष का बदलायचा आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शरद पवार गटाचे नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके हे पुन्हा पक्ष बदल करून अजित पवार गटात जाणार आहे अशा बातम्या दोन दिवसांपासून सर्वच प्रसारमाध्यमात झळकल्या. लोकसभेला सुजय विखेंचा पराभव करून निलेश लंके राज्यात चर्चेत आले होते. आता या बातम्यांनंतर ते पुन्हा चर्चेत आले. निलेश लंके खरंच पक्ष बदल करतील का, हा प्रश्न या निमित्ताने अहिल्यानगर जिल्ह्यात चर्चेत आला. या चर्चेला हवा मिळाली ती सुप्यात झालेल्या चिंतन मेळाव्यातील निलेश लंके यांच्या भाषणाने. या भाषणात निलेश लंके नेमकं काय म्हणाले ते एकदा पाहू. पारनेर तालुक्यातील सुपा येथे झालेल्या महाविकास आघाडीच्या चिंतन मेळाव्यात खासदार निलेश लंके यांनी पारनेरकरांना पुन्हा बुचकळ्यात टाकलं. ते म्हणाले, आपलं भविष्य उज्ज्वल आहे, शेवटच्या श्वासापर्यंत तुम्हाला विसरणार नाही. भल्या भाल्यांना नेस्तनाबूत करण्याची धमक व ताकद आपल्यात आहे. कोणी म्हणत असेल सरकार, आमदार आम्ही आहोत, मात्र एका रात्रीत सत्तेत येऊन मांडीला मांडी लावून आम्हीही बसू शकतो. एका महिन्यातच तुम्हाला गुड न्यूज देतो. झालं. या भाषणानंतर निलेश लंके यांचे कार्यकर्तेच काय पण विरोधकही बुचकळ्यात पडले. धक्का देण्याचा निलेश लंके यांचा स्वभाव सर्वश्रुत असल्याने ते एका महिन्यात काय गुड न्यूज देणार या चर्चा सुरू झाल्या. राष्ट्रवादीत फूट पडली तेव्हापासून लंके यांनी धक्के देण्यास सुरुवात केली. निलेश लंके हे मुरब्बी राजकारणी झाले आहेत हे Ahmednagar लाईव्ह ट्वेंटी फोरने वारंवार सांगितले. राष्ट्रवादीत फूट पडली तेव्हा याच निलेश लंके यांनी या दोन्ही गटांच्या शपथपत्रांवर सही केल्याचं बोललं गेलं. म्हणजेच तेव्हा आमदार असलेले निलेश लंके हे नेमके शरद पवार गटात आहेत की अजित पवार गटात आहेत हे शेवटपर्यंत कुणालाच समजलं नाही. त्यानंतर अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर निलेश लंके हे थेट अजित पवार गटात दिसू लागले.
त्यांनी सत्तेत सहभागी होत अजित पवारांच्या अर्थमंत्री पदाचा पुरेपूर फायदा घेतला. तालुक्यासाठी कोट्यावधींचा विकास निधी खेचून आणत कामे केली. त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या वेळी निलेश लंके अचानक चर्चेत आले. लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा असल्याने त्यांनी विखेंविरोधात तयारी सुरू केली. महायुतीत असल्याने या दोघांपैकी एकालाच तिकीट मिळणार असल्याने आपण महायुतीकडून तिकीट मागतोय असं लंके यांनी शेवटपर्यंत सांगितलं आणि अखेरच्या क्षणी थेट शरद पवारांच्या गटात सामील होत महाविकास आघाडीकडून तिकीट मिळवलं. हा पारनेर व नगरकरांसाठी दुसरा धक्का ठरला. विशेष म्हणजे त्या निवडणुकीत ते जिंकलेही. लोकप्रियतेची हीच चलती कायम ठेवत त्यांनी शरद पवार गटाकडून आपल्या पत्नीचं विधानसभेचं तिकीटही मिळवलं. तिकिटासाठी पवारांना थेट ठाकरे गटाशी वाद घालायला लावला. मात्र लंके यांची ही चाल यशस्वी ठरली नाही. पत्नी राणी लंके या विधानसभेला पराभूत झाल्या. राणी लंकेच काय, पण अख्ख्या महाविकास आघाडीचं पाणीपत झालं. सत्ता महायुतीतच आली व अजित पवार पुन्हा उपमुख्यमंत्री झाले. आता सत्तेत नसल्याने निधी मिळणार नाही हे साधं गणित लंकेंनी हेरलं. लंके यांच्या मनात आता काय सुरू आहे याचा अंदाज सुपा येथील चिंतन मेळाव्यात आला. त्यांच्या भाषणाने नगरच्या राजकारणात पुन्हा बॉम्ब पडला. त्या पूर्वीच्या महाराष्ट्राच्या राजकारणातील घडामोडीही चर्चेत राहिल्या. शरद पवार गटाचे भिवंडीचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. खासदार निलेश लंके यांनीही अजित पवार गटाच्या युवक काँग्रेसचे अध्यक्ष धीरज शर्मा व सोनिया दुहान यांची भेट घेतली. शरद पवार गटाच्या या दोन खासदारांच्या पक्षबदलीची चर्चा होत असतानाच शरद पवार गटाचे चार आमदारही आमच्या संपर्कात आहेत असा गौप्यस्फोट अजित पवार गटाच्या एका नेत्याने केला. विशेष म्हणजे पक्षबदल करणाऱ्या आमदारात थेट जयंत पाटील यांचेही नाव होते. आता या चर्चा सुरू झाल्या असल्या तरी त्याला काही न्यायालयीन आडकाठ्याही आहेत. पक्षांतर बंदीच्या कायद्यामुळे हे सहज शक्य होईल असं वाटत नाही. तरीही दोन तृतीयांश सदस्य एका पक्षातून दुसऱ्या पक्षात गेले तर त्यांची आमदारकी व खासदारकी शाबूत राहते असाही नियम आहे. त्यामुळे शरद पवार गटाचे दोन तृतीयांश सदस्य अजित पवार गटात येतीलही असं काही विश्लेषकांचं मत आहे. आता या बातम्यांनी जशी राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली तशीच लंके यांच्या नावामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातही खळबळ उडाली. खासदार निलेश लंके हे पुन्हा चर्चेत आले आणि ते खरंच अजित पवार गटाला पाठिंबा देतील का याची काही कारणं शोधली जाऊ लागली. आता लंके हे अजित पवार गटात का जातील याची काही संभाव्य कारणे आपण पाहू. पहिलं कारण, विखेंना शह. नगर जिल्ह्यात लंके व विखेंचे विळ्या भोपळ्याचं नातं आहे. लंके ज्यांच्या भरवशावर विखेंना शह देत होते तेच ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे विधानसभेला पराभूत झाले. त्यामुळे आता नगर जिल्ह्यातलं राजकारण हातात ठेवायचं असेल तर लंके यांना अजित पवारांसारख्या मोठ्या राष्ट्रीय नेत्याचा आधार घ्यावा लागणार आहे.
असंही काहींचं म्हणणं आहे. दुसरं कारण, निधीशिवाय पर्याय नाही. नगर जिल्ह्यातलं राजकारण करायचं असेल तर विकास कामे करावी लागणार आहेत. मात्र आता केंद्रात व राज्यात महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे लंके यांना पाच वर्षात निधी मिळविण्यासाठी अडचण येणार आहे. त्यामुळे निधी मिळवायचा असेल तर सत्ताधारी गटाशी जुळवून घेण्यासाठीच लंके पुन्हा अजित पवारांसोबत जातील असंही काहींना वाटतं. तिसरं कारण, लंके हे मुरब्बी आहेत. पारनेर विधानसभेत खासदार निलेश लंके यांच्या पत्नींचा पराभव झाला. या पराभवासाठी जेवढे प्रयत्न अजित पवारांनी केले त्यापेक्षा जास्त प्रयत्न विखेंनीही केले, हे सर्वश्रुत आहे. भविष्यात विखे हेच लंके यांना जास्त डॅमेज करू शकतात हे नक्की आहे. त्यामुळे आता सत्तेत जाऊन पुन्हा राजकारण करावं आणि विखेंचा विरोध कमी करावा यासाठी लंके प्रयत्न करतील असंही काहींना वाटतंय. चौथं कारण, अजित पवारांची गरज. अजित पवारांनी आता दिल्लीत बळ वाढविण्याचा प्रयत्न सुरू केलाय. दिल्ली विधानसभा निवडणूक लढवायची ही त्यांची तयारी आहे. त्यासाठी आपल्या पक्षाची लोकसभेत जास्त ताकद असावी हा पवारांचा प्लॅन असावा. म्हणूनच बाळ्यामामा म्हात्रे किंवा थेट निलेश लंके यांच्यासारखे खासदार ते आपल्याकडे घेतील असं काही राजकीय विश्लेषकांना वाटते. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.